मी डॉक्टर रमन शंकरराव दळवी साधारण बावीस वर्षापासून डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून मंगळवार पेट कॉर्नर सेवा देत माझ्या बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये प्रॅक्टिसमध्ये रुग्णांची नेहमी एक महत्वाची तक्रार असते की डॉक्टर साहेब डेंटल ट्रीटमेंट किंवा दंत उपचार जे आहे ते खूप महाग असतात तर मला एक सांगावं असं वाटत की दंत उपचार जे आहे ते महाग नसतात रुग्ण किंवा आपण सर्वसामान्य माणसं जे करत असलेले दुर्लक्ष जे आहे ते त्यांना महागाकडे घेऊन जाते किंवा अधिक खर्च करण्यास त्यांना भाग पाडत आता ते कसं काय तर रुग्ण आमच्याकडे केव्हा येतो जेव्हा त्याला रात्रभर झोप येत नाही किंवा वेदना ज्या आहेत त्या अगदी प्रचंड स्वरूपात असतात तीव्र स्वरूपाच्या असतात किंवा त्याला खूप सारी आ, सूज वगैरे आलेले असते मोठा संसर्ग झालेला असतो मग अशा कालावधीमध्ये त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे एक्स रे घेणे त्याचे जे आपण ऍडव्हान्स ट्रीटमेंट ज्याला म्हणतो रूट कॅनाल करणे किंवा त्याचं आपल्याला ड्रेन करणे अशा पद्धती किंवा काढले दात काढून त्या ठिकाणी इम्प्लांट सारख्या महागड्या ज्या आपल्याला बसवणं आहेत बसवायच्या उपचार पद्धती आहेत अशा पद्धतीचा उपचार आपल्याला त्या ठिकाणी करावे लागतात तर हे जर आपल्याला उपचाराचे खर्च जे आहेत जर आपल्याला टाळायचे असतील तर आपल्याला आपण स्वतःहून आपल्याला दंत आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आपण त्या ठिकाणी काय करू शकतो जर आपल्याला असं जाणवलं किंवा जेवण करताना आपल्याला दोनदा मध्ये आपल्याला अन्न अडकत आहे किंवा आपण जेव्हा गोड वगैरे खातो तेव्हा आपल्याला दातांना सेन्सिटिव्हिटी होत आहे किंवा त्या ठिकाणी कळ लागत आहे किंवा थंड पाणी किंवा गरम चहा किंवा असे पदार्थ घेत असताना जर आपल्याला कळ लागत असेल तर ही कुठेतरी दंतक्षयाची सुरुवात आपल्याला असू शकते मग आपण त्यावेळेस जर आपण डेंटिस्टकडे जर गेलो आणि त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी त्या त्या लवकर आपण आपण जर गोष्टी निदान झालं तर अगदी ट्रीटमेंट असतात ज्याला सिमेंट भरणं म्हणतो चांदी भरणं म्हणतो किंवा कंपोजिट करणं म्हणतो अशा ज्या ट्रीटमेंट आहेत हे अगदी अल्प वेळेमध्ये अल्प खर्चामध्ये आणि अर्ध्या तासामध्ये पूर्ण होणाऱ्या ट्रीटमेंट असतात पण त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे की तुम्ही ते वेळेवर आपल्याला ते गोष्ट आपण निदान करणं आणि डॉक्टरकडे कर जाऊन दाखवणं मग आपण त्यासाठी काय काळजी घेऊ शकतो तर आपण किमान आपल्याला त्रास असावा किंवा नसावा आपण किमान एक सहा महिन्यातून एकदा तरी डेंटिस्टकडे जाऊन साधारण आपण दंत आपली रोग तपासणी करून घ्यायला हवी त्यामध्ये आपल्याला छोटे मोठे जे अडचणी आहेत त्या आपल्याला आहे। त्या तपासणीमध्ये निदर्शनास येऊ शकतात वर्ष दीड वर्षातून किमान एकदा तरी आपण डेंटिस्टकडे जाऊन पूर्ण दात आपले साफ करून घेतले पाहिजे स्किलिंग करून घेतलं पाहिजे हे ना आपल्या दात हिरड्यांचे जे आजार असतात ते रक्त येणं बॅड ब्रेक म्हणतो किंवा श्वासाची दुर्गंधी म्हणतो आपण हे असे छोटेसे छोटे प्रॉब्लेम आहेत हिरड्याला सूज येणं ब्रश करताना रक्त येणं हे दात साफ करणं स्केलिंग करणं असे जर छोटे उपचार आपण केले तर ते हिरड्यांचे आजार आपल्याला बऱ्यापैकी दूर करता येतात आपण काय केलं पाहिजे साधारण आपण जे आपले दंत उपचार आहेत किंवा आपल्याला डेंटल ज्या आपल्या समस्या आहेत त्याला दूर करण्यासाठी आपण एक गोष्ट अशी केली पाहिजे की के आपण सकाळी आणि रात्री साधारण दोन वेळा ब्रश केलं पाहिजे गोड चिकेट चॉकलेट असे जे वस्तू आहेत त्यापासून आपण थोडस दूर राहिलं पाहिजे किंवा तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनापासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि किमान वर्षातून एकदा दात साफ करणे कडे जाऊन दातांची तपासणी करणे अशा जर आपण काही गोष्टींची काळजी घेतली किंवा अशा जर गोष्टी आपण आपल्या अंगीकारल्या तर दातांच्या जे समस्या आहेत ते मला वाटतं साधारण पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत बऱ्यापैकी दूर होतील धन्यवाद